यांची साधारण एक सहा फूट आहे, सहा साडेसहा फूट आहे, आहे.
मांडवाची उंची किती आहे? सहा फूट आहे का नाही? म्हणजे ह्या मांडवाची उंची साडेपाच फूट आहे आणि त्याच्या पुढे जर आता हे बघायला गेलो सर, हे सगळे वेल आता वर चालले, हे
साडेपाच फूट. हा हो हो एक सात फुटाच्या पात्र आहेत.
हे उंची झालेली आहे. आणि आता दीड महिन्यात तोडे किती झाली हो?
दीड महिन्यात सरासरी एक सात तोडे झाले.
सहा तोडे झाले आहे की नाही?
हा
आता तोडा जर बघायला गेलं, खालचे सगळे माल आपण आता हार्वेस्टिंग केलेला आहे आणि ही वरची जे सेटिंग आहे अगदी कांडोकांडी सेटिंग झालेलं
हं.
कांडो कोण आहे ते बघ,
हो हो
आहे, आहे की नाही?
प्रचंड सेटिंग आहे बघा.
हो हो
इथेच किती मोजतात ना सेटिंग किती आहे बघ.
होय,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
हं.
असं एकाच ठिकाणी नाही सर, असं सगळीकडं.
अकरा. नाही नाही सगळं बघा, सगळं सगळं म्हणजे एकदम
सगळीकडे सगळीकडे
आता ह्या बाजूला पण बघूया.
सेटिंग सगळं सगळं बघा, सगळं सेटिंग.
बघा, हे सगळं असं सेटिंग प्रत्येक पानाला असं सेटिंग झालेलं आहे. आता निघालो
सात तोड्यात आपला एक चार टन माल निघालेला आहे आता.
सहा तोड्यात चार टन माल निघालाय, म्हणजे अजून किती दिवस आपला प्लॉट चालला असं वाटतं तुम्हाला?
चार टन माल निघालेला आहे. अजून आमचा एक अंदाजे एक अजून एक महिना तर चालेल, आरामशीर चालेल.
आरामशीर चालेल.
आणि एक आमची एक अपेक्षा आहे की एक सात टन तर अजून माल निघेल, माल निघेल.
अजून माल सात टन निघेल, म्हणजे चार टन आत्ता आधीचा निघाला आणि चार आणि सात
अकरा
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 अकरा टन. किती गुंठ्यात सर?
दहा अकरा तेरा
तेरा गुंठ
तेरा गुंठ्यात.
म्हणजे गुंठ्याला एक टन माल निघायला लागलाय आपल्याला.
हो,
ह्याच्या अगोदर सर तुम्ही ककडी करता त्यावेळेला ॲव्हरेज किती असायचं
आवरेज त्यावेळी आम्हाला एक पाचशे
सोळा गुंठ्यात पाचशे किलो निघतो.
तोड्या तोड्याला
पाचशे किलो निघत होता तोड्याला तोड्याला.
तोड्याला? बर, आता आपले सहा तोडे झाले ना सर,
रसन रसन
हम्म.
ॲव्हरेज कसं वाढत गेलो? पहिला तोडा किती होता?
अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे किलोनं अवरेज वाढत गेला आमचा.
पहिला एक अडीचशे किलोचा पहिला तोडा झाला, हा दुसरा पाचशेचा निघाला, तिसरा साडेसातशे सातशेचा, आणि चौथा तोडा आपला एक
पहिला तोडा कितीचा निघाला? निघाला हा हा हम्म हम्म
चालेल.
एक एक टन गेला.
एक टनाचा. बर, हा
आणि आपला एक सहावा तोडा आहे एक नऊशे ते हजार अकराशेच्या, हा
हम्म आज चालू, आज झालेला आहे.
आजचा जाणं
आजचा आजचा हा
बर, हा म्हणजे एवढं आपलं उत्पादन टप्प्याटप्प्याने वाढत चाललंय.
वाढ वाढ वाढत नाही वाढ वाढत नाही.
वाढत चाललेला
असं जर वापरलं बेसल डोस किती वापरलं सर?
आहे. बेसळ डोस दोन वेळा केले, एकदा लागण करताना एकदा केलं आणि मध्यंतरी एकदा बेसळ डोस वापरला.
हा म्हणजे दीड महिन्यात दोन बेसल डोस झाले.
हा दोन दोन बेसळ डोस झाले.
म्हणजे पहिला दिल्यापासून एक महिन्याच्या अंतरानं लगेच रिपीट केला, त्याचा फायदा काय झाला का हो?
हा रिपीट केला. हा परत फायदा झाला ना, म्हणजे आपल्याला वेल वगैरे एक नंबर झाले, फुल हा विस्तार चांगला झालेला आहे, फुलकळे वगैरे चांगले झालेले आहे
विस्तार चांगला झालेला आहे. हा
सेटिंग सेटिंग कसं
आणि सेटिंग एक नंबर झालेला आहे.
बर, ह्याच्या अगोदर सर एवढं उत्पादन यायचं का हो?
नाही नाही नाही
टोटल किती असं म्हणजे गुंठ्याला किती टन उत्पादन निघायचं?
पहिलाच गुंठ्याला एक अर्धा टनच्या आसपास, पाचशे किलो पाचशे किलोच्या आसपास.
किती? पाचशे किलो.
हा आणि साहेबांच्या हे ना आम्ही टेक्निकला गेल्यामुळे साहेबांनी जे आम्हाला औषधं वगैरे दिलीत ना त्यामुळे आमचा भरपूर म्हणजे हे झालेला आहे.
हा बर बर.
रेट आता साधारणपणे पंचवीस ते तीस रुपये दर आहे
वाळक्यात इकडे मुलाखत चालू आहे, मुलाखत थांब जरा दोन मिनिट.
किलोचा पंचवीस ते तीस रुपये जर आपण जर सरासरी अंदाज दर जरी काढला तरी चार टन आता माल लागेल.
किलोचा. हां,
चार त्रिकोण बारा, एक
बारा
चार चौक बारा
लाख वीस हजार रुपये हे सहा तोडे झालेले आहेत सर,
झालं.
झालेलं आहे. हां, उत्पन्न हां वाढायला लागलेलं आहे.
आहे का नाही? आता उत्पादन वाढायला लागले. आता सरासरी जर आपण हाय असा जरी अंदाज धरला तर तोड्याला आपण जर धरला आता तोड्याला एक
हम्म.
एक टन माल निघतो.
एक टन माल निघतो, आहे का नाही?
एक टन
सहा सात तोड्याचे दहा तोड्याचे अजून दहा ला दहा टन माल निघू शकतो.
दहा टन दहा टन माल निघतो
दहा टन. हं.
आणि सरासरी जर अंदाज काढला तर पंचवीस रुपये जरी धरलं
पंचवीस रुपये धरला.
हां,
तर किती अडीच लाख रुपये अजून आरामशीर होऊ शकतात.
तर अडीच लाख रुपये उत्पन्न
राहत सरासरी वीस रुपये धरा, दोन
हो हो शकतो.
हा,
लाख रुपये झाले तर हे तीन लाख रुपये
दोन लाख रुपये मिळतात.
म्हणजे सरासरी तेरा गुंठ्यात एक तीन लाख रुपयाचं उत्पन्न आम्हाला अपेक्षित आहे.
हे दहा दहा
आहे का नाही?
तीन
आता सध्याची आहे असा ग्रोथ जर धरला तरी सुद्धा.
म्हणजे हा, म्हणजे आता आम्हाला सध्या हा
बर, ह्याच्या बर ह्याच्या अगोदर सर आपण ककडी करत होतो का नाही, त्याला तुम किती ॲव्हरेज म्हणजे किती उत्पादन व्हायचं त्याचं?
हम्म.
आम्हाने बघा सोळा गुंठ्यात सोळा गुंठ्यात का नाही दिवसा प पाचशे किलो माल निघत होता.
हा बर, हा सरा
मग ते आमचा शेवटपर्यंत का नाही एक सहा ते सात टन माल निघाला सोळा गुंठ्यात,
एक दिवस अडकून
किती गुंठ्यात? सोळा गुंठ्यात.
सोळा गुंठ्यात
सोळा गुंठ्यात.
सोळा गुंठे
बरं, हे तर आपलं तीन गुंठ कमी आहे.
होय, त्यामुळे आम्हाला दर बी लागला होता ना. आम्ही जिप्सी केली ती काय, त्यावेळी आम्ही बॉम्बे मार्केट आम्हाला पंधरा रुपये सोळा रुपये काय वीस रुपये दर लागत होता.
बर, हा हा बरं बरं हा
त्यामुळे आम्हाला काय उत्पन्न लय मिळालं नाही, पण आम्ही त्याच्यात शिकलो.
नाही, रेटचं आपल्या हातात नाही सर, खरं ॲव्हरेज आपण ॲव्हरेजकडे
रेटचं नाही, आवरेज
हां, ॲव्हरेज
ॲव्हरेज ॲव्हरेज
जर लक्षात ठेवलं,
ॲव्हरेज आणि खर्च आपल्या हातात आहे.
ॲव्हरेज हां ॲव्हरेज आणि त्याला आमची ही जी औषध असल्यामुळे नाही ते औषधाला खर्च आमचा जादा जात होता.
ॲव्हरेज जर लक्षात ठेवलं. बर,
केमिकल केमिकल
केमिकल
केमिकल केमिकल
वाटते तुम्हाला?
खर्चाच्या बाबतीत केमिकल आणि आपल्या सेंद्रियमध्ये
हा, वैदिकमध्ये.
लय फरक आहे,
हा
हे सगळे ते
हा,
हा त्याच्यामध्ये आपल्याला एक पन्नास टक्के आपली बचत होते आणि ॲव्हरेज चांगलं होते.
आता सर उत्पादन ॲव्हरेज तो
हो, चवीमध्ये एक नंबर चव आहे आता.
आहे का नाही? किपिंग क्वालिटी वगैरे काय
आहे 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 चांगले आहे, चांगले.
चांगले आहे.
चांगले मामा. आता हे ककडी बघा, हे लस्टर बघा किती.
ग्लॅनरी लस्टर पाहिजे.
होय,
आणि केमिकल सर असलं तर पटाटा पाणी घेते.
हां,
हे बघा,
पाणी नाही, एकदम कठीण भरीव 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 काकडी
एक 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 ठेमसं पाणी नाही, एक ठेमसं
तुम्ही आता किती दाबा लागले त्यात पाणी आहे का सर?
नाही नाही आबा बा.
नाही,
होय, पाणीच येत नाही ह्यातनं.
नाहीच पाणी,
आणि
अगोदर सर ककडीत मध्ये कस कसा
पाणी जायचं आणि पोकळा असायचा मध्ये, ही भाग पोकळा असायचा.
आता पोकळा आता आणि एकदम
होय,
तो आता ब्याचा भाग आहे ना, ही पोकळा असायचा.
पोकळा असं पाणी.
हे दाबल्यानंतर पाणी यायचं असायला.
आता हे बघा ठच्च भरलं
हे कधी किती दाबलं तरी पाणी येत नाही. वलावधी का सुटला का बघायला नाही,
पाणी अजिबात
बरोबर
अजिबात नाही, नाही.
पाणी सुटत नाही.
सुटत नाही.
आणि त्याच पाणी वर आलं की गळाच्या खाली पाणी.
आता पहिल्या तुम्ही केमिकल भरत होता पिशव्या
होय
हां,
आणि आताचं पिशव्या केमिकलचं पिशव्या, आता पहिले पिशव्या तुम्ही भरत होता, फुलं भरत होता फुलं, आणि तवाचं वजन आणि आताचं वजन
बरोबर. होय, आता वजन ज्यादा, पहिली काकडी ज्यादा भरून वजन तेवढंच, आता कमी काकडी भरून सपट भरून वजन तेवढं येते.
हां सपट सपट भरून म्हणजे
म्हणजे किती किलोची पिशवी असते हो आपली?
पंचवीस
पंचवीस किलो पिके
पंचवीस किलोची पिशवी आधी तोंडाबरोबर भरायला लागायची,
किलोची बॅग आहे.
तोंडावर भरून आपण गाठ मारायची होती, पण आता सहजासहजी गाठ मारून दोन बोटं जागा
जागा शिल्लक राहते.
सल्ला मग
शिल्लक राहते.
हे कसं काय शक्य झालं सर?
हे वजन या काकडीमध्ये असल्यामुळं, हे
म्हणजे ह्या ककडीमध्ये
घर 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 वाढलं,
हे
गर निर्माण झालाय.
घर घर वाढलं.
गर वाढला, भरीव काकडी असल्यामुळं ह्याचं वजन वाढलंय.
हा, असा सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्ते. अ, संदीप ज्ञानदेव पाटील, राहणार टोप, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी ककडीची व्हरायटी, ककडीची व्हरायटी कोणती हो?
नाजे.
नाजिया.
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 अं, लागण करून किती दिवस झाले?
लागण करून एक दीड महिना झाला की.
दीड महिना झाला.
हां, दीड महिना झाला.
आता ही जर उंची बघायला गेलो सर, उंची किती आहे मांडवाची?
उंची साधारण एक सहा फूट आहे, सहा साडेसहा फूट आहे.
उंची किती आहे? सहा फूट आहे का नाही?
आहे.
म्हणजे ह्या मांडवाची उंची साडेपाच फूट आहे
होय.
साडेपाच फूट.
आणि त्याच्या पुढे जर आता हे बघायला गेलो सर, हे सगळे वेल आता वर चालले, हे
हां, हो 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 एक सात फुटाच्या पातूर आहेत.
हे उंची झालेली आहे. आणि लागण किती बाय कितीवर केलेली?
उंची झालेली आहे. लागण
पाच बाय दोन फुटा दीड फुटा गेल्या.
पाच बाय दीड वर केल्या.
दीड वर गेल्या.
हां,
आता आपण पाठीमागायला बघायला जातो साहेब, पूर्ण असं झाकाळ आहे, पूर्ण पॅक झाले
होय.
हो,
आहे की नाही?
शेंडा अजून जोरात सुरू आहे.
आता दीड महिन्यात तोडे किती झाले हो?
दीड महिन्यात सरासरी एक सात ओढे झालेत.
सहा तोडे झाले आहे की नाही?
हां.
आता तोडा जर बघायला खालचे सगळे माल आपण आता हार्वेस्टिंग केलेला आहे आणि ही वरची सेटिंग आहे अगदी कांडोकांडी सेटिंग झालेलं
हं.
कांडो कांडे ते बघ,
हो हो
आहे, आहे की नाही?
प्रचंड सेटिंग आहे बघा.
हो हो
इथेच किती मोजतात ना सेटिंग किती आहे बघ.
होय,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
हं.
असं एकाच ठिकाणी नाही सर, असं सगळीकडं.
अकरा. नाही नाही, सगळं सगळं बघा, सगळं सगळं म्हणजे एकदम
सगळीकडे सगळीकडे.
आता ह्या बाजूला पण बघूया.
मानसिक
बघा, हे सगळं असं
सर्रास सर्रास.
सगळं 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 सेटिंग
सेटिंग प्रत्येक पानाला असं सेटिंग झालेलं आहे. तर तुम्ही सर ककडी किती वर्षाला करताय?
हो, एक एक वर्ष आलं करतो काकडी.
एक वर्ष झालं.
म्हणजे कंटिन्यू ककडी चालू आहे आपली, आहे की नाही?
काकडी चालू आहे आहे.
ही क्षेत्र किती गुंठ आहे सर? ही
ते तेरा गुंठ क्षेत्र आहे.
तेरा गुंठ.
तेरा गुंठ आहे.
हम्म.
ह्यात आपण दरवर्षी जी ककडी करतो ही रासायनिक वर ककडी होतो, आहे की नाही?
हां.
ह्या वेळेला आपण काय बदल केला हो?
अ, हे ह्या वर्षी आम्ही जरा सेंद्रियचं आम्ही जरासं हे घेतल्यामुळं,
आपली सेंद्रिय.
सेटिंग
ट्रायल घेतली.
ट्रायल घेतल्यामुळं की आम्हाला म्हणजे भरपूर म्हणजे व्हरायटी पण चांगली झालेली आहे आणि पीक पण भरपूर आहे ह्याचं.
बर, हां, बर. कसं कसं वापरलं? बेसल डोस किती वापरलं सर?
बेसळ डोस दोन वेळा केले, एकदा लागण करताना एकदा केलं आणि मध्यंतरी एकदा बेसळ डोस वापरला.
हां, म्हणजे दीड महिन्यात दोन बेसल डोस झाले.
हा, दोन दोन बेसळ डोस झाले.
म्हणजे पहिला दिल्यापासून एक महिन्याच्या अंतरानं लगेच रिपीट केला.
हां, रिपीट केला. हां, परत फायदा झाला ना.
त्याचा फायदा काय झाला का हो?
अं, म्हणजे अं, आपल्याला अं, वेल वगैरे एक नंबर झाले, फुल हा विस्तार चांगला झालेला आहे, फुलकळे वगैरे चांगली झालेली आहे
विस्तार चांगला झालेला आहे. हां,
सेटिंग सेटिंग खतरनाक.
आणि सेटिंग एक नंबर झालेला आहे.
बर. याचं आता सहा तोड्यात आपलं किती उत्पादन निघालो?
सात तोड्यात आपला एक चार टन माल निघालेला आहे आता.
सहा तोड्यात चार टन माल निघालाय.
चार टन माल निघालेला आहे.
म्हणजे अजून किती दिवस आपला प्लॉट चालला असं वाटतं तुम्हाला?
अजून आमचा एक अंदाजे एक अजून एक महिना तर चालेल, आरामशीर चालेल.
आरामशीर चालेल.
आणि एक आमची एक अपेक्षा आहे की एक सात टन तर अजून माल निघेल, माल निघेल.
अजून माल सात टन निघेल. म्हणजे चार टन आत्ता आधीचा निघाला, चार आणि सात
अकरा.
अकरा
अकरा
अकरा टन. किती गुंठ्यात सर?
दहा अकरा तेरा
तेरा गुंठ.
तेरा गुंठ्यात.
म्हणजे गुंठ्याला एक टन माल निघायला लागलाय आपल्यात.
हो.
हो,
ह्याच्या अगोदर सर तुम्ही ककडी करता त्यावेळेला ॲव्हरेज किती असायचं
आवरेज त्यावेळी आम्हाला एक पाचशे
सोळा गुंठ्यात पाचशे किलो निघतो.
तोड्या तोड्याला
पाचशे किलो निघत होता तोड्याला तोड्याला.
तोड्याला? बर, आता आपले सहा तोडे झाले ना सर,
रासायनिक रासायनिक
हम्म.
ॲव्हरेज कसं वाढत गेलो? पहिला तोडा किती होता?
अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे किलोनं अवरेज वाढत गेला आमचा.
पहिला एक अडीचशे किलोचा पहिला तोडा झाला.
पहिला तोडा कितीचा निघाला? निघाला, हा
हा, दुसरा पाचशेचा निघाला, तिसरा साडेसातशे सातशेचा आणि चौथा तोडा आपला एक
हा हम्म हम्म
चालणार.
एक एक टन गेला.
एक टनाचा. बर, हा
आणि आपला एक सहावा तोडा आहे ते एक नऊशे ते हजार अकराशेच्या, हा
हम्म आज चालू, आज झालेला आहे.
आजचा झाला.
आजचा आजचा हा
बर, हा. म्हणजे एवढं आपलं उत्पादन टप्प्याटप्प्याने वाढत चाललंय.
वाढ वाढ वाढत निघाला, वाढ वाढत निघाला.
होय.
वाढत चाललेला आहे, वाढत चाललेला.
असं जर सर कंटिन्यू सातत्याने एक दहा तोडे जरी धरले तर किती ॲव्हरेज निघालो अंदाज?
हा, एक दहा तोडे धरले तर अजून एक एक बारा टनाच्या आसपास माल जाईल आरामशीर आरामशीर.
आरामशीर. म्हणजे गुंठाला एक टन आरामशीर आपण ककडी काढू शकतो.
आहे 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 आहे.
काढतो.
ह्याच्या अगोदर सर एवढं उत्पादन यायचं का हो?
नाही नाही.
नाही नाही नाही,
टोटल किती असं म्हणजे गुंठ्याला किती टन उत्पादन निघायचं?
पहिलाच गुंठ्याला एक अर्धा टनच्या आसपास, पाचशे किलो पाचशे किलोच्या आसपास.
किती? पाचशे किलो.
हां. आणि साहेबांच्या ह्यानं आम्ही टेक्निकला गेल्यामुळे साहेबांनी जे आम्हाला औषधं वगैरे दिलीत ना, त्यामुळे आमचा भरपूर म्हणजे हे झालेला आहे.
हां बर बर म्हणजे ह्याचा फायदा तर आपल्याला होतोय, म्हणजे उत्पादन पण
काय दे काय दे
होतो होतो होतो.
वाढतंय. आणि आता जर बघायला गेलो सर, रेट काय
काय थांब जरा, माझ्या ऐकायला
हां.
लागतोय काकडीचा
रेट आता साधारणपणे पंचवीस ते तीस रुपये दर आहे
वाक्यात ऐकलं मला का चालू आहे, मला करत थांब जरा दोन मिनिटं.
किलोचा?
किलोचा.
पंचवीस ते तीस रुपये जर आपण जर सरासरी अंदाज दर जरी काढला तरी चार टन आता माल लागेल.
हां.
चार त्रिकोण बारा, एक
बारा
चौक बारा
लाख वीस हजार रुपये हे सहा तोडे झालेले आहेत सर, आहे का नाही?
झालेलं आहे. हां, उत्पन्न हां वाढायला लागलेलं आहे.
आता उत्पादन वाढायला लागले. आता सरासरी जर आपण हाय असं जरी अंदाज धरला तर तोड्याला आपण जर धरला आता तोड्याला एक
हम्म.
एक टन माल निघतो.
एक टन
एक टन माल निघतो, आहे का नाही? सहा सात तोड्याचे दहा तोड्याचे अजून दहा ला दहा टन माल निघू शकतो.
दहा टन दहा टन माल मिळतो
दहा टन. हं.
आणि सरासरी जर अंदाज काढला तर पंचवीस रुपये जरी धरलं
पंचवीस रुपये धरला
हां.
तर किती अडीच लाख रुपये अजून आरामशीर होऊ शकतात.
तर अडीच लाख रुपये उत्पन्न होईल,
राहत सरासरी वीस रुपये धरा, दोन
हो हो शकतो. हो.
हा
लाख रुपये झाले तर हे तीन लाख रुपये
दोन लाख रुपये. तर
म्हणजे सरासरी तेरा गुंठ्यात एक तीन लाख रुपयाचं उत्पन्न आम्हाला अपेक्षित आहे.
हे दहा दहा
आहे का नाही?
तीन
आता सध्या जी आहे असा ग्रोथ जर धरला तरी सुद्धा.
हा, म्हणजे आता आम्हाला सध्या हां.
बर, ह्याच्या अगोदर सर आपण ककडी करत होतो का नाही, त्याला तुम किती अवरेज म्हणजे किती उत्पादन व्हायचं त्याचं?
हम्म.
आम्हाला बघा सोळा गुंठ्यात सोळा गुंठ्यात का नाही दिवसा प- पाचशे किलो माल निघत होता.
हा बर, हा सरा
मग ते आमचा शेवटपर्यंत का नाही एक सहा ते सात टन माल निघाला सोळा गुंठ्यात
एक दिवस
किती गुंठ्यात? सोळा गुंठ्यात.
सोळा गुंठ्यात
सोळा गुंठ्यात.
सोळा गुंठे
बरं, हे तर आपलं तीन गुंठ कमी आहे.
होय, त्यावेळी आम्हाला दर बी लागला होता ना, आम्ही जिप्सी केली ती काय त्यावेळी आम्ही बॉम्बे मार्केट आम्हाला पंधरा रुपये सोळा रुपये काय वीस रुपये दर लागत होता.
बर, हा हा बरं बरं हा
त्यामुळे आम्हाला काय उत्पन्न लय मिळालं नाही, पण आम्ही त्याच्यात शिकलो.
नाही, रेटचा आपल्या हातात नाही सर, खरं आवरेज आपण आवरेजकडे
रेटचं नाही, आवरेज
हा आवरेज
ॲव्हरेज ॲव्हरेज
जर लक्षात ठेवलं,
आवरेज आणि खर्च आपल्या हातात आहे.
आवरेज हा आवरेज आणि त्याला आमची ही जी औषध असल्यामुळे ना ते औषधाला खर्च आमचा जादा जात होता.
आवरेज जर लक्षात ठेवलं बर,
केमिकल केमिकल हां
केमिकल केमिकल असल्यामुळे हां
म्हणजे खर्चातला खर्चाच्या बाबतीत आपला अंदाज काय काय वाटतंय तुम्हाला?
खर्चाच्या बाबतीत केमिकल आणि आपल्या सेंद्रियमध्ये
हा वैदिकमध्ये
लय फरक आहे.
हा
हे सगळे
हा
हा त्याच्यामध्ये आपल्याला एक पन्नास टक्के आपली बचत होते आणि ॲव्हरेज चांगलं होते.
आता सर उत्पादन आवरेज म्हणजे
उत्पन्न
उत्पन्न उत्पन्न उत्पादनात वाढ वाढ आहे, सेटिंग वगैरे चांगलं.
उत्पादन वाढायला लागले, म्हणजे आता उत्पादन वाढतंय म्हणल्यावर खर्च वाढायला पाहिजे नाही, मग खर्च तसा वाढतोय का हो सर?
हो हो हो.
नाही
नाही नाही नाही नाही खर्च ख- कमी खर्च आहे, कमी खर्चात जास्त उत्पादन आहे.
नाही. बर, आणि ह्यात आता आपण बघितलं सर, तुम्ही आता गाडीतनं पोच करायला गेला मगाशी, आहे का नाही?
हो हो हो.
त्यात तुमची शेतकरी जे जे विक्रीला जो माल जातो आपला, तिथली प्रतिक्रिया काय आहे का हो सर?
हां.
म्हणजे चवीमध्ये काय बदल होतो
हो, चवीमध्ये एक नंबर चव आहे आता.
आहे का नाही? किपिंग क्वालिटी वगैरे काय
आहे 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 चांगले आहे, चांगले
चांगले आहे.
चांगले?
चांगले.
मामा तुम्ही आता किती वर्षाला शेती करताय?
मी आता जवळजवळ मला वाटतं चाळीस पंचेचाळीस वर्ष शेती करतोय.
करताय तुम्ही हात विक्रीला पण असताय, तर त्यात तुम्हाला ही जी ककडी घेऊन गेल्यानंतर तिथला बदल काय जाणवतो?
असते असते नाही ते ह्या काकडीची तेज आहे ती इतर काकडीमध्ये दिसत नाही.
हा नाही, हे जे किती दिवस टिक
नाही, सेंद्रिय खत असल्यामुळे नाही, याला सेंद्रिय लागवड असल्यामुळे हे हे तजेलपणा आहे वाकाला काकडीला, तो मागच्या आम्ही पहिली काकडी करत होतो त्याला तजेलपणा येत नव्हता, म्हणजे अशी चांगली फ्रेश म्हणजे फ्रेश दिसत नव्हती.
हा हा नव्हता, हिरवीगार दिसत नव्हती.
एक दोन तोड एक एक दोन तोड झाले का लगेच डिम पडायचं डिम पडायचं
एक दोन तोडे लागणार अशी पांढरटपणा उठायचा त्याला.
बर,
ही काय नाही काळी हे हिरवीगार काकडी आहे लागते.
लागते. आणि आता इथं जर माल बघायला गेलो सर, पान किती मोठं झालं ह्याचं?
हो, पान भरपूर मोठं आहे.
असं कधी पान मोठं होत होतं का हो?
हो.
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
हा आता हे जर पेटी बघायला हे बघा सर, ह्या जर बघायला गेलो पेट्यांची संख्या किती आहे हो?
पान नाही, पान असं बारीक बघा, हे असं बारीक. होय
म्हणजे असं एकसारखं पान मोठं झालेलं आहे.
हो, भरपूर आहे.
होय होय
आणि हे वरचं पान आहे सर, शेंड्याचं पान एवढं मोठं होऊ शकतं का हो कधी?
नाही नाही शेंड्या पान बारीक उगच.
नाही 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 नाही.
आता हे काकडी बघा, हे लस्टर बघा किती होय.
लेणार लस्टर पडायचं.
आणि केमिकल सर असलं तर पटाटा पाणी घेते.
हां
हे बघा,
पाणी नाही, एकदम कठीण भरीव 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 काकडी.
एक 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 ठेमसं पाण्याचं नाही, एक ठेमसं
तुम्ही आता किती दाबा लागले त्यात पाणी आहे का सर?
नाही.
नाही,
आणि हे आता बघा
हो आहे, पाणीच येत नाही ह्यातनं.
नाहीच पाणी,
अगोदर सर ककडीत म्हणजे कस कसा
आणि एक
पाणी जायचं आणि पोकळा असायचा मध्ये, ही भाग पोकळा असायचा.
आता पोकळ
हो आहे,
तो आता ब्याचा भाग आहे का नाही, ही पोकळा
आता आणि एकदम
हां
असायचा.
पोकळ असं पाणी.
हे दाबल्यानंतर पाणी यायचं असं याला.
आता हे बघा ठच्च भरलं.
हे कधी किती दाबलं तरी पाणी येत नाही. वलावधी का सुटला का बघायला नाही,
पाणी अजिबात
हो हो
अजिबात नाही, नाही.
पाणी सुटत नाही.
सुटत नाही.
आणि त्याच पाणी वर आलं की गळाच्या खाली पाणी.
आता पहिल्या तुम्ही केमिकल भरत होता पिशव्या
होय
हां,
आणि आत्ताचं पिशव्या केमिकलचं पिशव्या, आता पहिले पिशव्या तुम्ही भरत होता, फुलं भरत होता फुलं, आणि तवाचं वजन आणि आत्ताचं वजन
बरोबर. होय, आता वजन ज्यादा, पहिली काकडी ज्यादा भरून वजन तेवढंच, आता कमी काकडी भरून सपट भरून वजन तेवढं येते.
हां सपड सपड भरून म्हणजे
म्हणजे किती किलोची पिशवी असते हो आपली?
पंचवीस
पंचवीस किलो पिके
पंचवीस किलोची पिशवी आधी तोंडाबरोबर भरायला लागायची,
किलोची बॅग आहे.
तोंडावर भरून आपण गाठ मारायची होती, पण आता सहजासहजी गाठ मारून दोन फुट जागा शिल्लक राहते.
जागा शिल्लक राहते.
मग
हे कसं काय शक्य झालं सर?
हे वजन या काकडीमध्ये असल्यामुळं, हे
म्हणजे ह्या काकडीमध्ये
घर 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 वाढलं,
हे
गर निर्माण झालाय.
घर घर वाढलं
गर वाढला, भरीव काकडी असल्यामुळं ह्याचं वजन वाढलंय.
हा असं अगोदर कधी घडत होतं का हो?
नाही नाही घडत नव्हते. हे म्हणतो का तुम्हाला, ही मधी पोकळ का काकडी असायची.
बर, तुम्ही सॉइल टेक्नॉलॉजी सर कधीपासून वापरताय?
सर. आता हे बघा
आता हे आता तुमचं आता एक दीड महिना झाला का नाही ते अनुभव घेतला,
हां, म्हणजे पहिलंच पीक आहे म्हणा हे.
पहिलंच पीक आहे,
पहिलंच पीक आहे.
बर,
पहिलंच पीक आहे
ठीक आहे पहिले.
पहिल्याच पिकात तुम्हाला हे यश मिळालं.
सॉइल चार्जरचं. हां, ते पहिलंच पीक आहे आपलं.
तर आपल्या भागातले आता तरकारी पीक मोठ्या प्रमाणात केलं जातं आहे की नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
होय,
नाही, टेक्नॉलॉजी आपलं म्हणजे जे आम्ही खतं वगैरे साहेबांनी जसे दिले तशी वापर, तसं आम्ही पुढं आम्ही म्हणजे शेतकऱ्या
हां,
लोकांना सांगणार.
लोकांचं
नाही शेतकऱ्यांना काय म्हणजे तुम्ही काय संदेश द्याल बाबा ह्यात उत्पादन कमी किती वाढतंय आणि काय होतंय असं काय वाटतं?
ह्यांचं टेक्नॉलॉजी ज्याप्रमाणे हे केलेलं आहे, आम्ही घातलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही म्हणजे भरपूर आम्हाला उत्पन्न मिळालेलं आहे आणि हे असं आम्ही समाधानी आहे.
हां हां, त्यात तुम्ही समाधानी आहे की नाही? आता टोटल क्षेत्र किती आहे सर आपलं?
आपलं क्षेत्र हे आहे तेरा गुंठा आहे,
टोटल टोटल शेती किती आहे आपली?
टोटल आमचं बारा एकर आहे.
बारा एकर.
बारा एकर आहे.
हां,
आता आपल्याला असं वाटतंय का हो सर, आता हे एक तेरा गुंठ्याला आपण प्रयोग केला तर सगळ्या प्लॉटला वापरावं असं वाटतंय का आपल्याला, आहे का नाही?
वाटते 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 हो.
बरं, तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
त्यांचं नाव चव्हाण चव्हाण.
चव्हाण सर. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंद, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां,
शॉपचं नाव साई आणि ॲग्रो. कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
okay sir, thank you, best of luck sir.